नमस्कार, मी sakshi Mahesh Gandhi म्हणजेच navi janmen mi या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी संचिता.
अ, साक्षी, तुला सगळ्यात आधी तर गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही जसं बघतोय सेटवर गुढीपाडव्याची काही तयारी सुरू आहे, तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
येस, तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आता आमच्या navi janmen mi या मालिकेच्या सेटवर गुढीपाडवा सेलिब्रेट होतोय. सो सण समारंभ किंवा काहीही म्हटलं तरी ड्रामा हा असायलाच हवा, ट्विस्ट हा असणारच आहे आणि आता मी तेच शूट करत होतो. सो या सणामध्ये एक ट्विस्ट सुद्धा येणार आहे, त्यासाठी तुम्हाला बघत राहावी लागणार आहे आमची मालिका.
तोच माझा नेक्स्ट प्रश्न होता की नक्की आता काय ट्विस्ट येणार आहे असं.
<laughs> येस, मी तुम्हाला एक छोटीशी हिंट देते. कुणीतरी येणार आहे, काहीतरी करायला येणार आहे. कोण येणार आहे, कशासाठी येणार आहे, कुणी पाठवलेलं आहे, यासाठी आमची मालिका पाहत राहा.
ओके. बरं, मग गुढीपाडवा म्हटलं की प्रत्येकजण काही ना काही नवीन रिझोल्युशन करतो, संकल्प करतो, तर तसा तू काही संकल्प करणार आहेस का यावर्षी?
Yes, definitely. संकल्प म्हणजे माझी सध्या थोडी जास्त चिडचिड होतीये, तर मी आजपासून गुढीपाडव्यापासून संकल्प करते की मी थोडी चिडचिड कमी करेन, कारण त्या गोष्टीमुळे घडत तर काहीच नाही आणि आपल्यालाच त्रास होतो. सो हे माझं रिझोल्युशन असेल.
गुढीपाडव्याच्या तुझ्या काही खास आठवणी आहेत कशा?
हो, मला गुढीपाडवा खूपच आवडतो, मी म्हणाले तशी. आणि गुढीपाडवा याच्यासाठी आवडतो की पुरणाची पोळी खायला मिळते. पुरणाची पोळी म्हणजे बापरे, कुणाला नाही आवडणार. साजूक तुपाची धार, दुधातून पुरणाची पोळी खायची. आणि लहानपणापासून ना आई पुरणाची, माझी आई उत्तम पुरणाच्या पोळ्या बनवते. त्यामुळे ती बनवून झाली, तव्यावरून तिने उतरवली की लगेच डायरेक्ट घास तुकडा पोळीचा पोटात. त्यामुळे तिचं असं व्हायचं की अगं थांब, नैवेद्य दाखवून होऊ देत, पण तोपर्यंत पण मला धीर नसायचा. मग मी तिला सांगायचं, मी लहान आहे ना, लहान मुलांना तर सगळं चालतंच.
पुरणाच्या पोळ्या तुला आवडतात, बनवायला सुद्धा आवडतात का?
हो, मी उत्तम पुरणाच्या पोळ्या बनवते.
बनवतेस तू? वा वा वा. बरं, गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक अशा शोभायात्रा निघतात, ढोल ताशा पथक असतात, तर त्याच्यात तू कधी सहभागी झाली आहेस?
मी मी खूप मिस करते ढोलताशा पथक, कारण माझी आई, मी, माझी बहीण, आम्ही तिघीही चिपळूण, मी चिपळूणची आहे, त्याच्यामुळे चिपळूणच्या विघ्नहर्ता ढोल पथकामध्ये मी होते. माझी आई बहीण अजूनही आहेत. आत्ता होळीलाच माझी माझ्या बहिणीने ढोलवादन केलं. त्यामुळे जवळजवळ एक मी सांगू तुम्हाला एक सहा ते सात किलोमीटरची शोभायात्रा निघायची गुढीपाडव्याची. आणि वेगवेगळं काय म्हणतात शोभायात्रेमध्ये जे चित्रीकरण असतं ते, आणि असे सीन्स वेगवेगळे असतात, मग रामायणाचे, महाभारतातले, आणखी कुठले कुठले, आणि त्याच्यात मी ढोलवादन करायचे. इतकी मजा यायची, खूप जड ढोल आणि हे सगळं त्या शोभायात्रेत असायचं. मी त्यामुळे मी खूपच विघ्नहर्ता ढोल पथक म्हणजे मी खूपच मिस करते. मला ढोलवादन आवडतंच.
मग आता इथे काहीच नसतं सध्या.
हा, इथे या स्केड्यूलमुळे ते करायला नाही मिळत.
बरं, घरी गुढीपाडवा तू कसा साजरा करतेस?
सेम जसं आम्ही सेटवर करतो किंवा मग जसं घरी करतो तसं आम्ही सेटवर करतो.
आता घरच्यांसोबत आपल्या प्रत्येक वेळेस असा चान्स मिळत असतो की आपण दोन दोन वेळास प्रत्येक सण साजरे करतो.
हो.
एक म्हणजे आपण सेटवर, दुसरं आपल्या घरी.
येस. पण मी घरचा मिस करते, कारण माझी फॅमिली असते चिपळूणला आणि त्यामुळे खूप मिसिंग होत असतं सतत. एक आठ दहा दिवसांनी आम्ही सगळेच होमसिक होत असतो. पण याची सगळी कसर भरून काढली जाते ती सेटवर, कारण सेटवर सगळे सण समारंभ साजरे होतात विथ ड्रामा, त्यामुळे मज्जा येते. ही आमची फॅमिलीच आहे आणि हा सेट म्हणजे.
एक्झॅक्टली, म्हणजे आपण ती फॅमिली सोडून ह्या फॅमिलीत सुद्धा आलेलो असतो.
येस, हो हो. आणि मी खूप ठिकाणी काम केलंय, पण मला इतकं छान वाटतं या सेटवर. इतकं छान प्रोडक्शन आहे आमचं, म्हणजे अर्ध आपलं डोकं इथेच आपण रिलॅक्स्ड असतो की आपलं प्रोडक्शन हाऊस जेव्हा छान असतं. आणि दशमी क्रिएशनचं प्रोडक्शन हाऊस खरंच खूप सुंदर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही सगळे एकत्र जेवतो, टेबल्स मांडली जातात आणि आम्ही आमचा सगळा क्रू आम्ही सगळे एकत्र जेवत असतो. या पलीकडे काय मोठं समाधान असेल, सगळ्या सगळ्यांनी एकत्र जेवण करणं किती चांगली गोष्ट आहे.
एक्झॅक्टली, टेन्शन फ्री होऊन आपण जेव्हा जेवतो सेटवर एकत्र जेवतो किंवा टेन्शन फ्री होऊन आपण जेव्हा काम करतो त्यास अजूनच जास्त मजा येते काम करायला.
येस येस येस, हो अगदी अगदी, होय होय.
साक्षी, आपल्या प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या काय शुभेच्छा देशील तू?
आमची मालिका तुम्ही पाहताय, आमच्या मालिकेवर प्रेम करताय. एक वेगळा विषय sun Marathi दशमी क्रिएशन्स हाताळतोय. स्वानंदी या पात्राची ही स्टोरी आहे, ती गावातून आलेली आहे, कुमारी माता आहे आणि सहसा समाज कुमारी मातेला मान्यता देत नाही, वाळीत टाकलं जातं, अन्याय केला जातो आणि या सगळ्याला ती एकटी झगडतीये. तिला त्रास देणारी संचिता आहे, शिखा आहे, मणी तिच्या बाजूने आहे. हे सगळं ती एकटी हँडल करते, ती स्वानंदी ही फेस करते आणि तिचा प्रवास आहे आहे हा सगळा. आणि तुम्हाला आमचे एपिसोड्स आवडत आहेत, तुम्ही आम्हाला प्रत्येक एपिसोड्सला धरून तुम्ही आम्हाला मेसेजेस करताय, तुमचा मेसेज आमच्यापर्यंत पोहोचत असतात. या आधी जसं तुम्ही आमच्यावर प्रेम केलेलं आहे तसंच यापुढेही प्रेम करत राहा. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या माझ्याकडून, नवी जन्मेन मी आमच्या मालिकेकडून, sun Marathi वाहिनीकडून आणि सेलिब्रिटी कट्ट्याकडून खूप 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 शुभेच्छा.
म्हणजे अजून एक, जसं तू आता सांगितलं तुम्हाला मेसेज येत असतात सोशल मीडियावर वगैरे, तर तुझ्या कॅरेक्टरबद्दल जे असतात त्याच्या रिलेटेड काय तुला असे मजेशीर मेसेज आले आहेत किंवा असं काही रिस्पॉन्स?
हो हा हो, येस. ते तर कमेंट्समध्येच एखादा रील टाकलं, फोटो टाकला तर त्याच्यावरच टाकून देतात की मॅम तुम्ही अशा छान दिसता पण तुम्ही स्वानंदीला त्रास द्यायचा कमी करा, किंवा संचिता मॅम तुमचं आम्हाला काम आवडतंय, ही तुमची पोचपावती आहे, तुम्ही चांगलं काम करताय, किंवा तुम्ही स्क्रीनवर आलात की छान वाटतं, तुमचे कॉस्ट्युम्स छान असतात, तुमची हेअरस्टाईल छान असते असे, आणि तुम्ही काम छान करताय, हे असे सगळे मेसेजेस येत असतात आणि छान वाटतं. काय असतं, सुरुवातीला जेव्हा मालिका चालू होते ना तेव्हा आपण कॅरेक्टर्ससाठी चाचपडत असतो की आपलं काम बरोबर होतंय का नाही किंवा काय होतंय, पण प्रेक्षकांकडून असे जेव्हा मेसेजेस येतात ना तेव्हा हे इतकं छान वाटतं की हा आवडतंय काम लोकांना आणि ना एका वेगळ्या ऊर्जेने आपण आणखी चांगलं काम करू शकतो.
एक्झॅक्टली, प्रेक्षकांकडनं मिळालेली ही पोचपावती असते आपल्याला आपल्या कामाची.
हो हो हो.
तर साक्षी, खूप खूप धन्यवाद तू सेलिब्रिटी कट्टासोबत एवढ्या गप्पा मारल्या त्याबद्दल आणि पुन्हा एकदा तुला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा आणि celebrity katta हे माझं ऑल टाइम फेवरेट आहे, त्यामुळे thank you very much.
Thank you.